नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे. मित्रांनो, कन्या राशीसाठी जानेवारी 2024 महिना कसा जाणार आहे पाहूया आपण. संमिश्र परिणाम आहेत. चढ आणि उतार ह्या दोन्ही गोष्टींनी भरलेला हा महिना आहे. गुरूंची साथ तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे गुरु ग्रहाची साथ तुम्हाला या मिळणार आहे, गुरूंचे आशीर्वाद मिळणार आहे. त्यामुळे प्रचंड प्रमाणात तुमच्या मनामध्ये आध्यात्मिक भावना कुठेतरी जागृत होणार आहे. मित्रांनो, 2024ची सुरुवात जर तुम्ही आध्यात्मिक वाढीने तुमच्यात होत असेल तर डेफिनेटली हे वर्ष तुमचं चांगलं जाणार आहे, त्यात काही वाद नाही आहे. धार्मिक कार्यामध्ये तुमचं मन कुठेतरी लागणार आहे, धार्मिक कार्य तुमच्या हातून घडणार आहे किंवा धार्मिक कार्यामध्ये तुम्ही सहवास घेऊन स्वतःला कुठेतरी सिद्ध करण्याचा प्रयत्न कराल. राशीमध्ये राहू केतूंचं जे कॉम्बिनेशन या ठिकाणी बनतं आहे तर त्यामुळे सप्तम स्थाना कुठेतरी डिस्टर्ब होतं आहे आणि सप्तम स्थानामुळे दाम्पत्य जीवनामध्ये तुमच्या कुठेतरी ताणतणाव येऊ शकतात. डोके अतिशय शांत ठेवून हा महिना चालवायचा आहे. शनी महाराजांमुळे कुठेतरी तुम्हाला हा महिना मेहनत करायला लावणार आहे, परंतु मेहनतीमधून तुम्हाला त्याचे रिटर्न्स मिळणार आहेत. अतिशय मेहनतीनंतर जे रिटर्न्स तुम्हाला जे मिळणार आहेत ते जवळजवळ इक्वॅलंट टू 100% असणार आहेत. नोकरीमध्ये उत्तम परिणाम घेऊन आलेला हा महिना आहे. मित्र जे तुमचे असतील त्या मित्रांची तुम्हाला पूर्णपणे साथ लाभणार आहे. एखाद्या मित्राकडून तुम्ही जर मदत अपेक्षित असाल तर तो मित्र तुम्हाला मदत करणार आहे. तुम्ही करत असलेल्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा व्यापार क्षेत्रामध्ये तुमच्या सहकाऱ्यांबरोबर कुठेतरी तुम्ही एखाद्या ट्रिपला किंवा सहलला जाऊ शकता. विदेशामध्ये जाण्याचे योग हा महिना तुमच्यासाठी पूर्णपणे घेऊन आलेला आहे, परंतु कुठेतरी तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे. थोडासा म्हणजे नेक्स्ट वीक होणार असेल तर कदाचित पुढे अजून 8-10 दिवस पुढे जाऊ शकतं, परंतु योग आहेत. नवीन वाहन किंवा नवीन प्रॉपर्टी, संपत्ती तुम्ही या महिन्यात घेऊ शकता. वडील आजारी असतील तर वडिलांचे आरोग्य कुठेतरी सुधारताना दिसणार आहे तुम्हाला. आरोग्याच्या प्रती तुम्ही पर्सनली काळजीपूर्वक राहायचं आहे, कारण पोटाचे किंवा गुडघादुखी, अंगदुखी, ताप इत्यादींसारखे ॲलर्जिक आजार तुम्हाला या महिन्यामध्ये होऊ शकतात. पूर्णपणे तुम्ही बचत कराल, गुंतवणूकसुद्धा करू शकता. जोडीदाराचे जे तुमचे वैवाहिक जोडीदार असतील त्यांबरोबर तुम्ही कुठेतरी सामंजस्यपणाने हा महिना घालवायचा आहे. राग आला थोडासा किंवा वाद झाला तर त्या ठिकाणी तुम्ही स्वतःहून शांत होऊन पुढे चालायचं आहे. हितशत्रू जे तुमचे असतील ते कुठेतरी नामोहरम होताना तुम्हाला दिसणार आहे. आता पाहूया मित्रांनो उपाय काय आहेत. विष्णू सहस्त्रनाम या स्तोत्राचं जर तुम्ही पठण केलं दर दिवशी तर तुम्हाला हा महिना अतिशय चांगला, शांततेचा, सुख समृद्धीचा जाईल, यात काही वाद नाही आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.